पालघर तालुक्यातील कुडे गावात दिवाळीच्या दिवशी रेड्यांच्या झुंजींचे आयोजन करण्यात आले होते. वर्षानुवर्ष बलिप्रतिपदेच्या दिवशीची परंपरा यंदाही ग्रामस्थांनी जपली. झुंजीच्या ठिकाणी सकाळपासून लोकांनी गर्दी केली होती. पंचक्रोशीतील ग्रामस्थ, तरुण आणि हौशी मोठ्या उत्साहाने झुंजी पाहण्यासाठी आले होते. या झुंजीत कोणत्याही प्रकारचे पैशांचे व्यवहार किंवा जुगारासारखे प्रकार होत नाहीत. झुंजींची परंपरा केवळ विरंगुळा म्हणून जपली जात आहे. झुंजीत भाग घेणाऱ्या रेड्यांचे मालक वर्षभर आपल्या जनावरांना खास प्रशिक्षण देतात आणि त्यांच्या ताकदीचा कस आजमावण्यासाठी त्यांना झुंजीत उतरवतात. झुंजीत सहभागी रेड्यांकडून लावली जाणारी ताकद आणि जोशामुळे प्रेक्षकांचा उत्साह ओसंडून वाहत होता. आमच्या गावातील जुनी प्रथा असून यात फक्त मनोरंजन आणि परंपरेचे जतन यावर भर असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. दिवाळी सणाला कुडे गावातील रेड्यांच्या झुंजींनी अधिक उत्साह आणला. झुंजींच्या परंपरेमुळे गावात ऐक्याची भावना मजबूत होत असल्याचेही ग्रामस्थांनी सांगितले. दिवाळीच्या सणात पार पडलेली रेड्यांची झुंज केवळ शारीरिक ताकदीचे प्रदर्शन नसून स्थानिक संस्कृती, एकोपा आणि आनंदाचा भाग ठरली.